काळिये रात्रींचा चंद्रमा की सावळी बुंथी आम्हा, काळिये वेळी ते सीमा नवलाओ, सुनीळ काळिये भरू मेघ श्याम सावरू, तोची हा नवला हो हा धीरू रया. आता काळिये दिनू मज न स्मरेवो काही, तुझे तुझ पाही गाऱ्हाणे रया. म्हणून यमुना कालिंदी जवळ, सावळे योगी या शून्यातील, तटी मिळे सुखिया सुखाचिनी कल्लोळे देखतसे. दिठी सांबळ भरू खुंतलासे मज, नाठवे द्वैत काजरया. येणे सुखे चैतन्य डोळ्या होका, मिळणी की नेत्री नेत्रे उन्मळणी तटस्थपणे. हा सर्वांग अंग प्रत्यंगा होऊनिया, जेथ विचारती मुनिजनांची मने. तो हा रखुमादेवीवरू पाहता दिठी आता पुनरपी नाहे येणे रया. काळ्या रात्रीचा चंद्र जणू अंगावर काळी ओढणी घेतल्यासारखा सोंग करून तो कृष्ण त्याचे शुद्ध रूप सीमित करतो आहे, हे नवलच आहे. मेघासारखे काळेपण कसे सावरू, ते सुनिळत्व व काळेपण कसे वेगळे करू, हा नवलच आहे. आता धिटाईने तुला पाहता मला दुसरे काहीच स्मरत नाही, तेव्हा तुझे गाऱ्हाणे कसे घालू? तुझ्यामुळे यमुनेचे पाणीही काळे झाले आहे. योगी तुझ्यामुळे परमसुखाचे सुख शून्यात जाऊन साधत असतात आणि त्यामुळे आनंदून त्या काळेपणात कल्लोळ करतात आणि त्या काळेपणात मीही द्वैत हरवून बसलेलो आहे. असे हे चैतन्य सुख माझ्या डोळ्यांच्या दृष्टीला लाभले व हे नेत्र, हे डोळेसुद्धा उन्मनी लागले. जगापासून तटस्थता प्राप्त झाली आणि तो मी एवढेच जाणवतो आहे. हा सर्वांगाचा प्रत्यय पाहून मुनींची मने त्याच्या स्वरूपात मिळाली. हा तोच रखुमाईचा पती पाहून परत येणे जाणे घडणार नाही असे माऊली सांगतात.